सौदी सुरक्षा बलाकडून इको सिटी बनवण्यासाठी जमिनी मोकळ्या करण्याची नागरिकांना आदेश, प्रसंगी ठार मारण्याची धमकी देण्यात आली आहे. इस्रायलच्या मिलिटरीकडून गाझा येथे केलेल्या ऑपरेशनमुळे पाणी आणि शौचालयाच्या मोठ्या प्रमाणात अडचणी निर्माण झाल्या आहेत. गाझामधील नागरिक हैराण झाले. चीनच्या नागरिकांवर हल्ल्याच्या मुद्द्यावर पाकिस्तान आणि अफगाणिस्तानी तालिबान सरकारमध्ये पेच निर्माण झालेला आहे. पाकिस्तानचे माजी पंतप्रधान इम्रान खानला तुरुंगात जाऊन आता एक वर्ष पूर्ण झालेली आहेत. निवडणुकीची टक्केवारी संदर्भात लावण्यात येत असलेल्या विलंबाबाबत सर्व विरोधी पक्ष एकत्र झालेत. आणि आता राज्यातील महत्त्वाच्या बातम्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून उद्धव ठाकरे यांच्या नकली संतान म्हणून वादग्रस्त उल्लेख करण्यात आल्यामुळे उद्धव ठाकरे यांनी त्यांचा घेतला समाचार. काँग्रेसच्या विचाराशी सहमत असणारे इतर पक्ष काँग्रेसमध्ये सहभागी होऊ शकतील असे मत शरदराव पवार यांनी व्यक्त केले होते. यावर त्यांनी पुन्हा आज स्पष्टीकरण देताना आपली पक्ष ही काँग्रेसच्या विचारधारेप्रमाणे आहे असे म्हटले आहे. दिल्लीच्या अटकेत असलेले मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना 1 जूनपर्यंत न्यायालयाने जामीन मंजूर केला आहे, पण 2 रोजी त्यांनी हजर व्हावे लागेल असे म्हटले आहे. राज्यात या आठवड्यात काही जिल्ह्यात उष्णता वाढणार आहे, तर काही जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज वेधशाळेने वर्तविला आहे. नकली संतान नरेंद्र मोदी यांनी काढलेल्या वक्तव्यावर संजय राऊत यांनी मोदींना उद्देशून बोलताना पंतप्रधानांच्या पदावर असलेल्या व्यक्तीला हे शब्द वापरणे शोभत नाही असे म्हणत मोदींना औरंगजेब असा घणाघात केला आहे. जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाबाबत आवाहन केले आहे की आया बहिणीवर लाठीमार करणाऱ्यास लावणाऱ्यांना 5 वर्षे पुन्हा येता कामा नये असे मजबूतपणे पाडा म्हटले. अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या हत्येप्रकरणी दोघांना जन्मठेप शिक्षा सुनावण्यात आली, तर तिघांची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. स्थानिक बातम्या. दलित मित्र शिवाजी पडवळकर यांच्या प्रयत्नामुळे कोल्हापूर येथील फुलेवाडी नृसिंह कॉलनीमध्ये पाणीपुरवठा सुरू झालेला आहे. करवीर येथील सर्जेराव चौगले यांचा सेवानिवृत्ती निमित्ताने नुकताच शुभेच्छाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. बेळगाव येथील क्लब रोड ह्यूम पार्क येथे आंबा आणि मनुका महोत्सव 13 मेपर्यंत सुरू राहणार आहे.
बेळगाव येथील विद्यानिकेतनमध्ये शिवबसव जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी विद्यार्थी आणि शिक्षक वर्ग. चंदगड तालुक्यातील कालकुंद्री येथे विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या वास्तू सोहळ्याचा कार्यक्रम 11 मेपर्यंत भाविकांची मोठ्या संख्येने उपस्थिती. सध्या ऐन निवडणुकीच्या काळामध्ये दिवंगत माजी मुख्य निवडणूक आयुक्त TN Seshan यांच्या कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांचा ठसा उमटणारी व्यक्तीचा गौरवोद्गार काढणारी पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल झाली आहे.